धामणगाव रेल्वे विधानसभेचे माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्र जगताप यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून धामणगाव रेल्वे विधानसभा महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने रविवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कोरोना योद्धा, सुदृढ बालक मार्गदर्शक व कुपोषण निर्मूलन नायिका, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा जाहीर सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाचे आयोजन यशवंत मंगल कार्यालय, चांदूर रेल्वे येथे करण्यात आला. त्यावेळी धामणगाव विधानसभा क्षेत्रातील आशा वर्कर, अंगणवाडी सेविका व अनेक कोरोना योद्धा महिलांची मोठ्या संख्येने सत्कार समारंभाकरिता उपस्थिती होती. त्यावेळी सर्वत्र आलेल्या महिलांनी यशवंत लॉनच्या मुख्यद्वारावर आपले नाव नोंदणी करून सत्कार समारंभामध्ये सहभागी झाल्यात. त्यावेळी उत्तराताई वीरेंद्र जगताप यांनी सर्वत्र महिलांना मार्गदर्शन केले व सर्वत्र महिलांनी माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्यावर वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव केला. त्यावेळी धामणगाव विधानसभा महिला काँग्रेस कमिटी यांनी कार्यक्रमामध्ये अथक परिश्रम घेतले.
समाजाला दिशा देणारे सर्व महामानव आणि समाजसुधारक यांच्याही पावन चरणी मी नतमस्तक होते. आपल्याला माहिती आहे की दर पाच वर्षानंतर आपण आपले माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्रभाऊ जगताप यांचा वाढदिवस साजरा करत असतो आणि या वाढदिवसाला काही लोकांचं गुणगौरव करण्यासाठी, कौतुक करण्यासाठी आपण काही जणांचा सत्कार घेत असतो. याच अनुषंगाने आजचा हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्व स्टेजवरील मान्यवर भगिनी, माझ्या मैत्रिणी, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या सर्व आशा वर्कर, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस, आता तुमचा गुणगौरव करणे हे आमच्यासाठी क्रमप्राप्त आहे. तुम्ही समाजामध्ये वावरत असताना जी समाजसेवा करता, या समाजसेवेला अनुसरून तुमचं गुणगौरव करणे हे आमचं कर्तव्य ठरते. आता आपल्याला जर आशा वर्करबद्दल बघायचं असेल तर सुरुवातीला, परंतु काही वर्षानंतर आपल्याला माहित आहे की आरोग्य यंत्रणा, त्याचबरोबर सेवाभावी संस्था आणि समाजातील अन्य महत्त्वपूर्ण घटक यामध्ये सुसंवाद घडवून आणणारी ही आशा वर्कर आहे. आरोग्याच्या दृष्टीने.
AS NEWS महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.